किंवा खेळ मोठा नाही, असं ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी फिट इंडियाचा नारा दिला असून त्यांनी दिलेल्या पंचसूत्रीवर पुणेकरांनी आपले आरोग्य चांगले राखावं, असं माजी केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांनी म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त पुण्यात आज राज्यसभा खासदार प्राध्यापिका डॉक्टर मेधा कुलकर्णी यांच्या पुढाकारानं पुणे ऑन पेडल सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. माजी केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर, राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या हस्ते रॅलीला हिरवा झेंडा दाखवून सुरुवात झाली. जवळपास 5000 अबालवृद्ध यामध्ये मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. क्रीडा क्षेत्रातील उल्लेखनीय यशाबद्दल योगपटू Swara Kenjale, trekker Nandkishor Mulik, iron kid Vihaan, jogging खेळाडू केतन आमोणकर यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. तसंच 75 मुलामुलींना सायकली भेट देण्यात आल्या. कोथरूड इथल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून या रॅलीला सुरुवात होऊन शहरातल्या महत्त्वाच्या मार्गासह बालगंधर्व इथे रॅली समाप्त झाली. यावेळी वॉकेथॉनचंही आयोजन करण्यात आलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या